Chandrapur जिल्हा अधिकारी कार्यालयातील 20 कलमी सभागृहात आज दिनांक 6 ऑक्टोबर रोजी नागपूर विभाग पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकी संदर्भात पत्रकार परिषद घेण्यात आली. या पत्रकार परिषदेत जिल्हा अधिकारी विनय गौडा यांनी निवडणुकीच्या पारदर्शकतेअंतर्गत मतदार नोंदणी प्रक्रिया आणि प्रशासनाच्या तयारीबाबत सविस्तर माहिती दिली. या परिषदेदरम्यान राजुरा विधानसभा क्षेत्रातील घोटाळ्याबाबतही चर्चा झाली.
आपला विधान परिषदेच्या द्विवार्षिक निवडणुकीच्या नागपूर विभागातील पदवीधर मतदारसंघाच्या पूर्ण मतदार यादी तयार करण्याच्या पूर्ण पुनरीक्षण कार्यक्रम जाहीर झालेला आहे. मी सर्व चंद्रपूर जिल्ह्यात असणाऱ्या पदवीधरांना विनंती करतो की हे फॉर्म्स आपला सर्व तहसील ऑफिसमध्ये आणि SDO आणि कलेक्टर ऑफिसमध्ये उपलब्ध करण्यात आलेले आहे. तुम्ही त्या फॉर्म्स भरून द्यावे आणि हे भरण्यासाठी 6 नोव्हेंबर 2025 अंतिम दिन आहे. तुम्ही याच्यामध्ये सक्रिय सहभाग व्हावे, ताकी येणाऱ्या पुढच्या निवडणुकीमध्ये तुम्ही सहभाग होऊ शकता. आणि हा पदवीधर मतदारसंघातील जो मतदार यादी तयार करण्याचा कार्यक्रम आहे, हे डी नोवो म्हणजे सर्व जो मतदार आहे पूर्ण नवीन तयार होणार आहे. तो त्याच्यामुळे प्रत्येकजण याच्यामध्ये अर्ज देणे आवश्यक आहे.